नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, आज सोमवार तीस सप्टेंबर सकाळच्या पावणे सात वाजलेले आहेत. आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार आपण उजनी धरणामधील पाण्याच्या पातळीविषयी अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. दर्शको, काल दिवसभर सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरात पावसाने अत्यल्प हजेरी लावली. असं असलं तरी पुणे जिल्हा व घाटमाथ्यावर सुरू असलेलं पावसाचं प्रमाण सध्या तरी कायम आहे. दर्शको, आपण काल सकाळीच पाहिलं, दौंड येथून उजनी धरणामध्ये येणारा पाण्याचा विसर्ग हा चौदा हजार क्युसेकच्या आसपास होता. आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार आज सकाळी साडेसहा वाजता दौंड येथून उजनी धरणामध्ये चौदा हजार चारशे सत्त्याण्णव क्युसेक पाण्याचा विसर्ग येतोय. त्याचबरोबर उजनी धरणामधील एकूण पाणीसाठा हा एकशे बावीस पॉईंट सहासष्ट टी एम सी झालेला असून त्यापैकी एकोणसाठ टी एम सी एवढं पाणी हे उपयुक्त पाणीसाठा आहे. तर उजनी धरणाची पाण्याची पातळी ही एकशे दहा पॉईंट चौदा टक्के एवढी झालेली आहे. दर्शको, आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार उजनी धरणामधून सीना माढा डाव्या कालव्यामध्ये एकशे पाच क्युसेकच्या विसर्गानं पाणी सोडलं जात आहे. तर दहिगाव उपसा सिंचन योजनेमधील विसर्ग हा वीस क्युसेकने वाढलेला असून त्यामधून ऐंशी क्युसेकचा विसर्ग होतोय. उजनी धरणामधून बोगद्यामध्ये होणारा विसर्ग हा पूर्णतः बंद करण्यात आलेला असून उजनी धरणामधून मुख्य कॅनलमध्येही अकराशे क्युसेकच्या विसर्गानं पाणी सोडलं जात आहे. त्याचबरोबर उजनी धरणामधून ऊर्जा निर्मितीसाठी सुद्धा सोळाशे क्युसेक पाण्याचा वापर होत असून दर्शको, आपण काल पाहिलंच, उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये पाच हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग होत होता. त्या विसर्गामध्ये काल दिवसभरात दहा हजार क्युसेकची वाढ झालेली असून आत्ताच हाती आलेल्या नवीन अपडेटनुसार उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये पंधरा हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग होतोय. असा एकूण उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये सोळा हजार सहाशे क्युसेक पाण्याचा विसर्ग होतोय. दर्शको, जरी सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरात पाऊस थांबलेला असला, दौंड येथून उजनी धरणामध्ये येणाऱ्या पाण्याचा विसर्ग हा तसाच कायम राहिलेला आहे. यामुळेच उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये सोडण्यात येणाऱ्या पाण्याच्या विसर्गात कपात करण्यात आलेली नसून त्यामध्ये उलट वाढच करण्यात आलेली आहे. दर्शको, हळूहळू परतीचा पाऊस कमी होण्याची चिन्ह असून लवकरच परतीचा पाऊस पूर्णपणे महाराष्ट्रातून निघून जाण्याची लक्षणं दिसत आहेत. दर्शको, आम्ही तुमच्यापर्यंत उजनी धरणाविषयीच्या तसेच पावसाच्या महत्त्वाच्या अपडेट्स वेळच्या वेळी घेऊन येतच असतो. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी उजनी धरणाविषयीच्या पावसाच्या अपडेटसाठी तुम्ही पाहत राहायचं आहे Maharashtra Maza News.